सोसायटीचं रिडेव्हलपमेंट हा बहुतेकदा सोयीचा भाग असला तरी जुनं घर कायमचं सोडणं हा बऱ्याचदा भावनिक मुद्दा असतो, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी. त्यामुळेच सोसायटीतल्या ज्येष्ठ सदस्यांच्या भावनांचा आदर करत तसंच त्यांच्या गरजा विचारात घेत ही संपूर्ण प्रक्रिया राबवणं हा महत्त्वाचा भाग ठरतो. याविषयी चर्चा करूया या एपिसोडमध्ये. A to Z Housing Solutions या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं मनापासून स्वागत. या पॉडकास्टमध्ये Society Plus या संस्थेचे फाउंडर संजय सूर्यवंशी यांच्याशी आपण वेगवेगळ्या हाऊसिंग सोल्युशन्सविषयी अगदी मनमोकळी चर्चा करतोय. नमस्ते संजय सर, कसे आहात तुम्ही? आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे रिडेव्हलपमेंटवर आपण वारंवार बोलतोय सातत्याने, पण आजचा जो स्पेसिफिक विषय आहे की senior citizens खूप असतात सोसायटीमध्ये, तर त्यांना विचारात कसं घ्यायचं आणि त्यांच्या भावना कशा समजून घ्यायच्या. पहिला प्रश्न विचारतो की कोणत्याही सोसायटीच्या रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेत ज्येष्ठ नागरिकांचं महत्त्व नेमकं काय असतं?
ज्येष्ठ नागरिकांचं महत्त्व भरपूर आहे. मी सर्वप्रथम सांगायचं तर या रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेसमध्ये जी काय प्रक्रिया गव्हर्नमेंटनी सेट केली त्याच्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग हो असणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि त्याच्यामध्ये मग वेळोवेळी याच्या स्टेजेस दिल्यात, म्हणजे त्याच्यामध्ये पाच ते सहा स्टेजेसमध्ये ही संपूर्ण प्रक्रिया राबवायची असते. आणि प्रत्येक स्टेजमध्ये त्या सगळे म्हणजे ज्येष्ठ नागरिक म्हणजे हे सभासद आहेत सोसायटीचे, आणि सोसायटीचे सभासद म्हणून त्यांचा ज्या जबाबदारी आणि अधिकाराच्या दोन्ही यासाठी त्यांना संपूर्ण प्रक्रियेमध्ये सगळ्या मिटिंगला हजर राहणं, त्यांचं जे मत आहे ते सगळं मांडणं, त्यांना ज्या अडचणी वाटत आहेत, त्यांना ज्या शंका वाटत आहेत त्या सगळ्या शंका त्यांनी निरसन करून घेणं आणि त्या क्लिअर करून मग स्वतःचं जे काय त्या प्रोसेसमध्ये त्यांचं मत मांडायचं असतं. आणि प्रत्येक वेळी त्याला रिडेव्हलपमेंटला मान्यता देणं, म्हणजे प्रायमरी कन्सेंट म्हणतात त्याला, फिजिबिलिटी रिपोर्टला मान्यता देणं, टेंडर प्रोसेसच्या सगळी प्रक्रियेला मान्यता देणं आणि पुढं अंतिम विकसक निवडणं आणि विकसक निवडल्यावर वेगवेगळ्या लीगल प्रोसेसमधल्या डॉक्युमेंटेशनला मान्यता देणं, असं सगळ्या वेगवेगळ्या पूर्ण प्रोसेसमध्ये त्यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं लागतं आणि त्यांच्या कन्सेंटशिवाय ही सगळी प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळं या सभासदांना या प्रोसेसमध्ये अत्यंत महत्त्व आहे.
बर सर, पुण्या मुंबई सर राज्यातच सध्या रिडेव्हलपमेंटचं वारा अगदी जोरदार वाहत आहेत असं आपण म्हणू शकतो. तर रिडेव्हलपमेंट क्षेत्राचा एकूण सगळा विचार केला तर त्यात ज्येष्ठ नागरिकांचं प्रमाण किती दिसतंय तुम्हाला?
सर, जर आपण बघ म्हणजे हा विचार केला तर रिडेव्हलपमेंट हे सर्वसाधारणपणे तीस वर्षानंतर, म्हणजे बिल्डिंग तीस वर्षानंतर पूर्ण झाल्या, तीस वर्ष झाल्यानंतर रिडेव्हलपमेंट चालू होतं आहे. आणि जे सभासद त्या ठिकाणी राहत आहेत त्यांनी त्यांच्या उमेदीच्या वयात, म्हणजे तीस ते चाळीसच्या त्यांच्या वयाच्या दरम्यान त्यांनी ही घरं घेतलेली असतात. आणि आज आपण जर बघितलं की पंचवीस ते तीस वर्षानंतर रिडेव्हलपमेंट होतं आहे, त्यामुळे त्यांचं वय हे सर्वसाधारणपणे साठीच्या पुढचं आहे. साठच्या पुढचीच वय सगळी मंडळी याच्यामध्ये असतात. आणि हे जर आज पर्सेंट पर्सेंटेज जर काढलं तर ओव्हरऑल पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पर्सेंटेज हे रिडेव्हलपमेंटचं सभासदांचं आहे रिडेव्हलपमेंट प्रक्रियेमध्ये.
आपण असं म्हणू शकतो की मेजॉरिटी ही सिनियर सिटीजन्सची आहे.
मेजॉरिटी म्हणजे कुठलीही सोसायटी घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के senior citizen, ज्येष्ठ नागरिक तुम्हाला मिळतील. त्याशिवाय म्हणजे एवढं पर्सेंटेज आहे. आणि म्हणूनच या त्यांच्या या भूमिकेला आणि त्यांच्या मतांना आणि त्यांच्या सहभागाला या प्रोसेसमध्ये महत्त्व आहे.
अगदीच. म्हणजे सर, सोसायटीच्या रिडेव्हलपमेंटच्या निर्णयात त्यामुळेच ज्येष्ठ नागरिकांची भूमिका नेमकी कशी असते किंवा कशी असावी, तसंच ते या प्रक्रियेत सहभागी होतात का? तुमचं निरीक्षण काय सांगतं?
म्हणजे सगळ्यात पहिलं की त्यांची भूमिका, तर त्यांची भूमिका एक सर्वसाधारण जर विचार केला ना, तर एक म्हणजे आता जसं रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया म्हणजे महाराष्ट्रात म्हणा, त्यातल्या त्यात आधी मुंबईत सुरुवात झाली, नंतर पुण्यामध्ये आलं आणि आता पुण्यालाही साधारण दहा बारा वर्ष झालीत हे सगळ्या प्रक्रियेला. तर हा प्रवास सगळा पाहिला आहे मी आणि त्या पाहिलेल्या प्रवासामध्ये असं मला जाणवतंय की सुरुवातीला याचा रेझिस्टन्स खूप होता. कारण काय असतं की वय हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ज्या ठिकाणी मी आता माझं ज्या घरामध्ये ती पंचवीस तीस वर्ष ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणी एक स्थिरता आलेली असते आणि एक आपण भावनिकदृष्ट्या त्या जागेशी, त्याचबरोबर पूर्ण जे काही लागणाऱ्या सगळ्या रोजच्या निकडीच्या गोष्टीमध्ये जवळपास सगळं असतं आणि त्या प्रोसेसमध्ये आपण सगळीकडे जोडलं गेलेलो असतो. आणि आता मग ही गोष्ट असं आहे की याच्यामध्ये आता बदल होणार आहे. तर सगळ्यात सर्वात प्रथम त्या ठिकाणी त्यांचा या गोष्टीला रेझिस्टन्स असतो की नको हे आता परत मला परत तो तीन अडीच तीन वर्षाचा कालावधीमध्ये मला हे करायचं आहे का? तर असं माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये ती भूमिका होती. परंतु जसं जसं रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया पुढं चालली आहे, म्हणजे आता असं सांगेन की पहिल्या पाच सात वर्षामध्ये लोकांचा रेझिस्टन्स खूप होता. परंतु दोन हजार सतरा नंतर ज्यावेळी आपल्या बांधकाम धोरण जे आहे ह्याचं नियमावली ती महाराष्ट्र शासनाने बदलली, नंतर युनिफाईड डेव्हलपमेंट कंट्रोल रूल दोन हजार वीसला आले, नंतर याच्यामध्ये चांगल्या पद्धतीच्या सुविधा, चांगल्या पद्धतीचा ॲडिशनल एरिया, नवीन पद्धतीचं बांधकाम, ह्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत हे माहिती होतं. परंतु काय झालं, गेल्या चार पाच वर्षामध्ये याच्यामध्ये झाल ज्यांनी निर्णय घेतला त्यांच्या बिल्डिंग्स पूर्णत्वाला जाऊन हे काम पूर्ण होतंय.
आणि आपण नवीन घरात राहायला जाऊ शकतो, अशी जी जी आधी फक्त एक शक्यता होती ती पूर्णत्वाला आल्यानंतर आता विश्वास निर्माण झाला आहे. आणि तो विश्वास निर्माण निर्माण झाल्यामुळं काय होतंय की आधी त्यांचा थोडासा रिलक्टंटनेस होता, पण आता मात्र असं आहे की ह्या प्रक्रियेत ही सभासद ही सगळी मंडळी सभासद भाग होत आहेत. आज आपण बघतो की पुणे हे सिनियर सिटीजनचं शहर म्हणून पण ओळखलं जातं आणि वेगवेगळ्या असोसिएशनशी, वेगवेगळ्या माध्यमात सोसायट्यांच्या एकत्र जे संघ असतात त्याच्यामध्ये नंतर त्या ठिकाणी ही लोकं भेटत असतात आणि त्याच्यामध्ये हे कम्युनिकेशन पण चांगलं होतं आहे. आणि लोकं काही सांगणे ज्यांचं पूर्ण झालं आहे ती सांगतायत की अरे आमची सोसायटी रिडेव्हलप झाली, मी नवीन घरात राहायला गेलो आहे. आणि एक त्यांचा अडचणीचा पण मुद्दा असतो की जुन्या आता तीस वर्षापूर्वीच्या कन्स्ट्रक्शन सुविधा आणि आज असं बघतोय की आपण त्यावेळी लिफ्टची गरज नव्हती, आज लिफ्ट ही अगदी निकडीची गरज झाली. त्यांच्या सिनियर सिटीजनच्या वयात तर हे खूपच महत्त्वाचा आणि गरजेचा भाग झाला आहे. त्याचबरोबर इतरही ज्या काही लागणाऱ्या सुविधा आहेत, ज्या मला कुठल्या गोष्टीसाठी बाहेर न जाता नवीन माझ्याच सोसायटीमध्ये मला सगळं मिळू शकतंय का, तर आता आपण बघतो की नवीन ह्या बांधकामाच्या प्रक्रियेमध्ये डेव्हलपर सगळ्या गोष्टी त्याच ठिकाणी देण्याचं, म्हणजे आणि इन्क्लुडिंग बघितलं असेल की आता सगळ्या टेरेसवर ॲम्युनिटीज देऊन सगळं केलं जातं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीकडं बघण्याचा दृष्टिकोन बघून त्यांचं ह्या प्रोसेसमधलं सहभाग हा वाढला आहे आणि पहिला जो एक रेझिस्टन्सचा भाग होता तो आता खूप बदल झाला आहे आणि लोकांनी ह्याच्यात सक्रिय सहभाग घेत आहेत, त्याच्यामध्ये स्वतःची मतं मांडतायत, येणाऱ्या कन्सल्टंटकडनं स्वतःच्या शंकांची निरसनं करून घेत आहेत आणि आता ह्याच्याकडं हे करतायत की अरे हे शक्य आहे आणि आता मी याचा भाग व्हायला पाहिजे, असं साधारण मतप्रवाह बदलत होत होऊन आज आपण ते जर बघितलं तर जो पुण्यातला रिडेव्हलपमेंटचा सगळ्यात हब म्हणून बघितलं जातं, जिथं कोथरूड आहे त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तर घ जवळजवळ एकाड एक बिल्डिंगमध्ये सगळीकडे रिडेव्हलपमेंट होतंय आणि तोच या सभासदांनी दिलेल्या सक्रिय सहभागाचाच तो जी काय जे दिसतंय तुम्हाला चित्र, हे चित्र त्यांच्या ह्याच्यामुळं दिसतंय. सो आता त्यांचा सहभाग वाढलेला आहे, सहभाग सकारात्मक आहे आणि त्यांनाही या नवीन गोष्टीची गरज आहे हे त्यांच्या लक्षात येतं आहे आणि ते शक्य पण आहे, कारण माझ्या मित्राला मिळालं आहे, माझ्या नातेवाईकाला मिळालं आहे, तर मला पण मिळू शकतं, असा विश्वास निर्माण झाल्यामुळं याला चांगलं स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
ज्येष्ठ नागरिकांचा सक्रिय सहभाग, तुम्ही हा मुद्दा अधोरेखित केला, तर या संदर्भात म्हणजे हा सक्रिय सहभाग आणि सहकार्य सातत्यपूर्ण मिळावं यासाठी सोसायटीच्या कमिटीनं ज्येष्ठ नागरिकांशी कशा प्रकारे संवाद हा साधायला हवा?
बघा, याच्यामध्ये संवाद एकतर असं असतं की त्यांना जे नेस्जेस्टिक ना म्हणजे कमिटीचा एक रोल आहे आणि मी थोडा ॲड ऑन करीन त्याच्यामध्ये, या प्रोसेसमध्ये प्रकल्प सल्लागार हा पण सोसायटीकडनं निवडला जातो, कारण सगळ्या गोष्टी कमिटी करू शकत नाही. म्हणूनच शासनाने जो काही एक रोल नवीन डिफाईन केला आहे त्या रोलप्रमाणे त्यांनी प्रकल्प सल्लागाराकडे पण ही जबाबदारी दिलेली आहे की त्यांनी सोसायटीच्या सभासदांना समजून घेणं. आता समजून घेताना ज्येष्ठ नागरिकांचा हा जो हे पार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण बघितलं की पर्सेंटेज जास्त असल्यामुळं स कमिटी आणि क सल्लागार, प्रकल्प सल्लागार यांनी कमी ज्येष्ठ नागरिकांशी समजून घेणं म्हणजे काय, तर त्यांची रिक्वायरमेंट काय आहे? एक, त्यांना इन्सिक्युरिटी कुठं वाटते आहे? नंतर वयाचा एक भाग असतो आणि प्रत्येक व्यक्ती सारखा नाही आहे. काही सभासद आहेत ते या गोष्टीशी सहज कनेक्ट होऊन जात आहेत. काही जणांचा थोडासा स्वभावाप्रमाणे रिलक्टंट नेट असतो किंवा काही जणांना भीती वाटत असते. असे वेगवेगळे कॅटेगरीज आहेत. तर कमिटीचं आणि सल्लागाराचं पहिलं काम आहे की त्या सगळ्या सभासदांना समजून घेणं आणि त्यांच्या त्यांना समजेल अशा भाषेमध्ये त्यांना समजून सांगणं. म्हणजे समजून घेणं आणि समजून सांगणं या दोन्ही गोष्टी या म्हणजे एक संवाद आणि दुसरा सुसंवाद. म्हणजे संवाद सुरुवात करून सुसंवादापर्यंत पोहोचवणं आणि त्यांना एक विश्वास निर्माण करून देणं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आपण सगळेजण एकत्र येऊन हे संपूर्ण प्रोजेक्टला आपण एकत्र हे करणार आहोत. आपल्याबरोबर त्यातली तज्ज्ञ मंडळी आहेत की जे आपल्याला ह्याच्यात मार्गदर्शन करणार आहेत आणि आपण जसं सुरुवात करणार आहोत तसंच आपण हे पूर्णत्वाला नेऊन आपण आपल्या नवीन घरामध्ये राहायला जाणार आहोत. हा विश्वास निर्माण करणं हे कमिटीचं महत्त्वाचं काम आहे. आणि तेवढा विश्वास, कारण तोच एक महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये. बाकीचं ता तांत्रिक गोष्टी, कायदेशीर गोष्टी या सगळ्या गोष्टीला तज्ज्ञ लोक असतात, त्यांच्याकडनं प्रेझेंटेशन होऊन तुम्हाला लागणाऱ्या गोष्टींची पूर्तता केली जाते. परंतु त्यांना विश्वास देणं ही मात्र गोष्ट कुठेही लिहिलेली नाही आहे. ही त्या प्रोसेसचा भाग आहे. तुम्ही त्यांच्याशी किती मोकळेपणाने बोलता, तुम्ही त्यांच्याशी किती त्यांना कसं ओपन अप करून त्यांच्या सगळ्या अडचणी समजून घेताय आणि त्या समजून घेऊन त्यांना तो विश्वास मन करून देता की ह्या अडचणी जरी असेल तरी आपण या सगळ्या अडचणी दूर करत आपण आपल्या जो आपला उद्देश आहे की आपल्याला नवीन घरात आपल्याला नवीन घर मिळावं, याच्यासाठी आपण एकत्रितरित्या प्रयत्न करून सगळेजण एकत्रितरित्या हा पूर्ण करणार आहोत. हा अत्यंत महत्त्वाचा रोल हा कमिटीचा पण आहे आणि प्रकल्प सल्लागाराचा पण आहे असं मी सांगेन. आणि जे कमिटी आणि जे कल सल्लागार याच्यात काय म्हणतात ना यशस्वी होत आहेत ना, ते रिडेव्हलपमेंट शंभर टक्के पूर्णत्वाला जातं असं मी म्हणेन.
बरं, तुम्ही म्हणला तसं सोसायटी कमिटीची भूमिकाही खूप क्रुशल आहे, तशीच ती मला वाटतं डेव्हलपरची पण आहे. डेव्हलपरनी पण ज्येष्ठ नागरिकांच्या मनात तो विश्वास निर्माण करायला हवा. तर डेव्हलपरची भूमिका नेमकी कशी असावी किंवा त्यांनी कशा प्रकारे व्यवहार करावा?
बरोबर आहे. म्हणजे जसं पहिला पार्ट आपण बघितला की कमिटीने कमिटीचं काम केल्यानंतर शेवटी कमिटी पण डिपेंड कोणावर आहे, जे काही कमिटी आणि प्रकल्प सल्लागार जे आश्वासनं, जे विश्वास त्यांना निर्माण करतायत, तो डेव्हलपरनी पुढं केलेल्या कार्य सकारात्मक कार्यवाही करण्याबद्दलचं महत्त्वाचा जो विश्वास त्याच्यावर आहे, म्हणजे जो विश्वास ठेवला आहे डेव्हलपरवर, तर डेव्हलपरचा मग महत्त्वाचा रोल या ठिकाणी प्ले होतो की डेव्हलपरनी काय करायला पाहिजे. एक तर जे काय म्हणजे त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा असतो सिनियर सिटीजनला पेन्शन, म्हणजे सगळे पेन्शनर आहेत आणि दुसऱ्या घरात राहायला जातात, तर ह्याच्यामध्ये एक रेंट हा एक त्यांचा कन्सर्न असतो की मला मला माझ्या घराचं, मी दुसऱ्या ठिकाणी राहायला जातोय, मला माझ्या घराचं जे काय भाडं द्यायचं ते मला वेळेत मिळालं पाहिजे. म्हणजे सगळं, आणि हे दर मंथली मिळतं किंवा क्वार्टरली मिळतं, तर ते त्याची वेळ चुकू नये. म्हणजे हा डेव्हलपरची एक सगळ्यात मोठी कमिटमेंट आहे आणि ह्या ज्येष्ठ नागरिकांचा याच्यावर खूप म्हणजे काय म्हणतात ना, ती रिलायबिलिटी आहे, की ही गोष्ट वेळेत मिळाली पाहिजे बरं का, आम्हाला त्यात अडचण नको, आम्हाला ते तारीख बदल नको.
बरोबर.
कारण त्यांच्या व आयुष्याला एक शिस्तबद्धता असते आणि त्या शिस्तबद्धतीला व त्यांना कुठेही डेव्हिएट करायचं नसतं. त्यामुळे डेव्हलपरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, त्यांनी आर्थिक गोष्टी सगळ्या वेळच्या वेळी पाळायला पाहिजेत. हा एक महत्त्वाचा भाग. दुसरा जो भाग आहे, याच्यामध्ये त्यांनी ज्या लीगल डॉक्युमेंटेशनमध्ये जे काही का कायदेशीर कागदपत्र करताना कॉमन सोसायटीचे डॉक्युमेंट तर आपले होतातच आहे, परंतु जे इंडिव्हिज्युअल डेव्हलपर आणि फ्लॅट ओनरमध्ये होणारा जो काही करार आहे, तो करारनामा करताना त्या सभासदाशी बोलून तुम्हाला फ्लॅटमध्ये काय गोष्टी हव्यात, काय नाही, वेगळ्या काय ॲडिशनल हव्यात का, मी जे काय देतोय ते तर आहेच आहे, पण तुमची काही वैयक्तिक सेपरेट गरज आहे का, त्याच्यामध्ये मी काय तुम्हाला करून देऊ शकतो का, हा एक ॲडिशनल थोडासा कनेक्ट त्यांनी वाढवणं गरजेचं आहे त्याच्या टीमनी. त्याचबरोबर हे कागदपत्रांमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित येणं आणि त्याचा कुठलाही त्रास ज्येष्ठ नागरिकाला होणार नाही आणि जबाबदारी मात्र तो घेतोय आणि विन विन सिच्युएशन की जे तुम्हाला मिळालं पाहिजे ते पण मी तुम्हाला कागदोपत्री पण लिहून देतोय आणि त्याप्रमाणे कार्यवाही करतोय आणि जे मला मिळालं पाहिजे ते तुम्हाला मी दिल्यानंतर मला माझं मिळणार आहे हे पण मला माहिती आहे. ही भूमिका, हा थॉट प्रोसेस आणि त्याची त्याच पद्धतीने टाईमली कार्यवाही हा डेव्हलपरचा याच्यातला महत्त्वाचा रोल आहे. आणि दुसरा एक भाग आहे तांत्रिक, म्हणजे काय असतं की senior citizen म्हणलं की आता बघा, हा पण एक व्हॅल्यू ॲडेड भाग आहे की मी तुम्हाला एक नुसता फ्लॅट देतोय आणि मी तुम्हाला फ्लॅटमध्ये अंतर्गत करताना तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांना लागणाऱ्या काही ॲडिशनल गोष्टी मी त्याला खर्चाचा भाग नसतो, खर्च तर तोच येणार आहे, फक्त तो त्या गोष्टीकडे कसं बघतोय आणि त्यांना व्हॅल्यू ॲडेड गोष्टी त्याच्या त्यांच्या फ्लॅटमध्ये कशा करून देतोय, हा पण एक कौशल्याचा भाग आहे, हा एक त्या डेव्हलपरच्या अनुभवाचा भाग आहे आणि तो त्यांचा विचार कसा करतोय. अगदी सर्वसाधारण म्हणजे टॉयलेट बाथरूममध्ये नॉन स्लिपरी टाईल्स लागतात, नंतर टॉयलेटमध्ये कुठे एक ॲडिशनल बार शेजारी पाहिजे, कारण ह्या त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
हं.
किंवा ज्या ठिकाणी कॉमन गोष्टी आहेत त्या ठिकाणी जिन्यावरनं जाता येता म्हणा किंवा कुठे ठिकाणी छोटे छोटे त्यांना एक सपोर्टसाठी बार लागत आहेत, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी. एक सिनियर सिटीजनचे बेंचेस असतात काय, तर त्यांचा एक छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे दोन पार्ट आहेत डेव्हलपरनी लक्षात घेताना फ्लॅटमध्ये त्यांना काय देऊ शकतोय ते एक व्हॅल्यू ॲडेड गोष्टी म्हणून त्याचा विचार तो बारीक कसा करतोय, आणि दुसरा येतो सोसायटीच्या कॉमन एरियामध्ये पण तो सिनियर सिटीजनांचा विचार करून त्यांच्यासाठी काय सुविधा निर्माण करून देतोय. अशा दोन्ही गोष्टी या या याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. म्हणजे डेव्हलपरचा रोल हा ज्या ठिकाणी सुरुवात होतोय आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी प्रोजेक्ट वेळेत पूर्ण करणं, लागणाऱ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित जसं सांगितलं तसं करून देणं आणि वेळेत पण पूर्ण करून देणं, सगळ्या तंत्रज्ञानाचा चांगला वापर करणं आणि एक टाईमली हँडओव्हर करताना सगळ्या पीसफुल हँडओव्हर सगळं करणं, याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या फॉर्मॅलिटी वेळेत पूर्ण करणं, म्हणजे त्यातल्या आंतरिक आर्थिक असतील, तांत्रिक असतील आणि कायदेशीर कागदपत्रांच्या असतील, ही जर डेव्हलपरची जबाबदारी किंवा ह्या पद्धतीने जर डेव्हलपरनी या प्रोजेक्टचा विचार केला तर तो ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी खूप महत्त्वाचा मुद्दा पडतो आणि त्यांना एक जो कम्फर्ट लागतो तो कम्फर्ट या ठिकाणी क्रिएट होतो. आणि तो कम्फर्ट क्रिएट झाला तर मग त्यांना वाटतं अरे डेव्हलपर हा बिल्डर नाही, हा आमचा एक मित्रच आहे आणि आम्हाला हवं त्यावेळी त्याच्याशी आम्हाला बोलता येतं आहे, आम्हाला हवं त्यावेळी ते आमच्या ज्या काही अडचणी आहेत ते त्याच्याशी बोलत आहेत, तो किंवा त्याच्या टीमशी बोलता येत आहेत आणि त्याची टीम त्याप्रमाणे आम्हाला रिप्लाय पण करते आणि आमच्या अडचणी समजून घेऊन आम्हाला जे हवं आहे ते साध्या सोप्या भाषेमध्ये समजून पण सांगितलं जातं आहे, ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या वेळच्या वेळी करून पण दिल्या जात आहेत आणि कुठेही अडचण निर्माण होत नाही. सो डेव्हलपरनी या पद्धतीने, कारण डेव्हलपर नॉर्मल डेव्हलपरनी केलेलं त्याचा कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट हा तो प्रोजेक्ट करतो, तो विकतो, सगळा कंट्रोल त्याच्याकडे असतो. आणि ह्या ठिकाणी मात्र रिडेव्हलपमेंटमध्ये पूर्ण वेगळं आहे. रिडेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या मेंबरशी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत जवळपास अडीच ते तीन वर्ष कनेक्ट ठेवावा लागतो आणि तुम्हाला दिलेल्या सगळ्या गोष्टींना तुम्ही एक जबाबदार आहात आणि लिगली तुम्ही बाउंड आहे, ह्या सगळ्या गोष्टींशी तुमच्यावर बाइंडिंग असतं, ते पूर्णत्वाला नेणं, अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीची विचारसरणी ही डेव्हलपरची ह्याच्यात असणं गरजेचं आहे. हा रेग्युलर प्रोजेक्ट आणि रिडेव्हलपमेंटमधला महत्त्वाचा फरक आहे आणि तोच ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत अत्यंत मोलाचा मुद्दा आहे की चांगला डेव्हलपर आणि चांगली सगळी व्यवस्था, त्याची टीम चांगली, डेव्हलपर चांगला, सगळी प्रक्रिया चांगली आणि सगळं वेळेत पूर्ण करून देत आहेत, अशा गोष्टी.
अगदीच. संजय सर, ही चर्चा आपण पुढच्या एपिसोडमध्येही कंटिन्यू करतोय, कारण अजून अनेक महत्त्वाचे मुद्दे विचारात घ्यायचे आहेत. विशेषतः इच्छापत्र किंवा वारसा हक्कासंबंधी ज्येष्ठ नागरिकांनी कोणती खबरदारी घ्यावी, तसंच वाढत्या वयानुरूप त्यांच्या बदलत्या गरजा लक्षात घेऊन बिल्डर फ्लॅटमध्ये तशा ॲम्युनिटीज देत आहेत का, या सगळ्या विषयांवर, या सगळ्या मुद्द्यांवर आपण पुढच्या एपिसोडमध्ये बोलूया. श्रोते हो, रिडेव्हलपमेंट प्रक्रियेसंदर्भात तुमच्याही मनात काही शंका असतील तर तुम्ही सोसायटी प्लसला हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे eight nine five six two six zero seven three zero. मी नंबर परत एकदा रिपीट करतो, eight nine five six two six zero seven three zero. याशिवाय society plus dot co dot in किंवा info at society plus dot co dot in या त्यांच्या वेबसाईटवर किंवा मेल I डीवरही तुम्ही संपर्क साधू शकता. हा पॉडकास्ट तुम्ही Jio Saavn, Gaana, Amazon music, Apple podcast यासह सोसायटी प्लसच्या यूट्यूब चॅनलवरही मोफत ऐकू शकता. आमचा चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच हा महत्त्वाचा विषय जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांना या एपिसोडची लिंक नक्की शेअर करा.
आत्ता आपण ऐकलात A to Z housing solutions हा पॉडकास्ट. सादरकर्ते होते संजय सूर्यवंशी आणि Niranjan Medhekar. A to Z housing solutions he society प्लसची निर्मिती असून साऊंड्स ग्रेट आणि मीडिया नेक्स्टची प्रस्तुती आहे.